महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात पेटगाव येथे किरकोळ वादाने उग्र रूप घेत गंभीर मारहाणीचा प्रकार समोर आला आहे. या घटनेत लहान मुलगा मंगल रामचंद्र शेरकुरे हा गंभीर जखमी झाला असून आरोपी वडील रामचंद्र केशव शेरकुरे व मुलगा जीवनदास शेरकुरे यांना सिंदेवाही पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोजच्या प्रमाणे कुटुंबातील सदस्य रात्रीच्या जेवणासाठी बसले असताना जखमी मुलाला मटकीची भाजी आवडत नसल्याने त्याने दुसरी भाजी मागितली. त्यावरून वाद वाढत गेला. भावाला आवाज ऐकू आल्यावर तो घटनास्थळी धावत आला आणि हे तुझे रोजचे नाटक म्हणत त्याने लहान भावाला घराबाहेर काढून खेचून काठीने आणि बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये वडिलांनी सहभाग घेत दोघांनी मिळून मुलावर हल्ला चढवला. मारहाण इतकी घातक होती की मुलाच्या डोक्याला व चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली. तो बेशुद्ध पडला. त्याला तातडीने चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात हलवून उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच सिंदेवाही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कांचन पांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश मेश्राम यांच्यासह पोलिसांची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. त्वरित कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई उपविभागीय अधिकारी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कांचन पांडे आणि API Satish Meshram यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर, सिंदेवाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.